नमस्कार, एटी सेवन न्यूज चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी राहुल उनवणे. आज बावीस सप्टेंबर, पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटलांची जयंती. भाऊरावांची जयंती म्हटली की त्या रयत शिक्षण संस्थेमध्ये घेतलेल्या शिक्षणाची आम्हाला आठवण होते. रयत शिक्षण संस्थेबद्दल बोलायचं झालं तर शिक्षणाची ज्ञानगंगा तळागाळातील सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचविण्याचे महान कार्य करणारे महामानव पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जन्म बावीस सप्टेंबर अठराशे सत्त्याऐंशी रोजी कुंभोज, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव पायगोंडा व आईचे नाव गंगाबाई, तसेच पत्नीचे नाव लक्ष्मीबाई. लक्ष्मीबाई ह्या सुद्धा कर्मवीर भाऊराव पाटलांच्या खांद्याला खांदा लावून संस्थेचं कार्य पुढं चालवत राहिल्या. कर्मवीर भाऊराव पाटलांनी चार ऑक्टोबर एकोणावीसशे एकोणावीसला रयत शिक्षण संस्थेची स्थापना काले, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे करत रयत शिक्षण संस्थेची ही स्थापना करण्यात आली. आज रयत शिक्षण संस्थेची ही आशिया खंडातील नामांकित संस्था असून तिच्या एकूण सातशे सदोतीस शाखा आहेत. तसेच रयत शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही लक्षणीय आहे. ती जर विचार करण्यात आली तर ती चार लाख चौतीस हजार दोनशे बावन्न अंदाजे असावी. विद्यार्थ्यांना ज्ञानगंगेचा लाभ हा घरोघरी पोहोचावा याच उद्देशाने ही संस्था भाऊरावांनी स्थापन करण्यात आली. सुमारे बारा हजार चारशे बेचाळीस रयत शिक्षण संस्थेमध्ये सेवक सेवा करीत आहे. तसेच कर्मवीर भाऊराव पाटलांबद्दल जर सांगायचं झालं तर भाऊराव पाटील, संत गाडगे महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यातले नातेही खूप जवळचे होते. भाऊराव पाटलांच्या वसतिगृहामध्ये वीस रुपयाची देणगी त्यावेळेला बाबासाहेबांनी दिली. सातारा तालुक्यातील एका खेड्यातील महारांचा खटला जिंक कोर्टामध्ये चालू असताना तेव्हा तो चालवण्यासाठी बाबासाहेब आंबेडकर सत्तावीस जुलै एकोणावीसशे अठ्ठावीसला साताऱ्यात आले. दुसऱ्या दिवशी म्हणजेच अठ्ठावीस जुलै एकोणावीसशे अठ्ठावीसला बाबासाहेबांनी युक्तिवाद केला. खटला निकाली निघाला. बाबासाहेबांनी खटला कोर्टात चालवला आणि तो खटलाही बाबासाहेबांनी जिंकला. संध्याकाळी मुंबईला परत जाण्याची तयारी करत असताना त्यांना आठवले की श्री भाऊराव पाटील यांनी साताऱ्यात धननी बाग येथे स्पृश्य अस्पृश्य मुलांना एकत्र जेवण देणारे वसतिगृह वसतिगृह काढले आहे. तेथे पाहण्यासाठी बाबासाहेबांना ओढ झाली. ते संध्याकाळी साडेपाच वाजता श्री शा छत्रपती शाहू बोर्डिंग येथे आले. स्पृश्य अस्पृश्य मुले मांडीला मांडी लावून बसले आहेत. दोघेही आळीपाळीने एकमेकांना जेवण वाढत आहे. हे पाहून बाबासाहेबांना खूप आनंद झाला. हे पाहून बाबासाहेबांना खूप आनंद झाला.
जोंधळ्याची भाकर, आमटी, भाजी व चटणी वाढत आहे. हे दृश्य पाहून बाबासाहेबांना आनंद झाला. भाऊरावांनी बाबासाहेबांना फराळाची व्यवस्था करावयास सांगितली, पण बाबासाहेबांनी एक जोंधळ्याची भाकर व लसणाची चटणी मागून घेतली व ती आनंदाने खाल्ली. भाऊरावांनी जे समाज संघटनेचे मोठे कार्य हाती घेतले त्याबद्दल बाबासाहेबांनी वीस रुपयाची देणगी ही संस्थेला देऊन शेरेबुकात अभिप्राय लिहिला. बाबासाहेबांचं आणि भाऊराव पाटलांचं हे नातं या ठिकाणी आपल्याला शिक्षणाचं नातं, वैचारिक नातं आपल्याला दिसून येतं आहे. आणि आज बावीस सप्टेंबरच्या उद बावीस सप्टेंबरच्या निमित्ताने मी हे बी सांगू इच्छितो की महान पुरुषांच्या जयंतीनिमित्त महापुरुषांचे विचार हे आपण लक्षणीय लक्षात घेणे गरजेचे.